नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्र हो, सध्या जे पुणे कारागृह यांचे जे काही ग्राउंड चालू आहे, म्हणजे जी भरती आता सध्या चालू आहे, तर त्या भरतीमध्ये जे पण काही उमेदवार आता ज्या पण काही उमेदवारांचे सध्या हॉल तिकीट आलेले आहेत आणि याच्या अगोदर ज्यांचे पण आलेले आहेत त्यांचे सर्वांचे जवळपास ग्राउंड झालेले आहेत. तर मग मित्रांनो, आता सध्या जे काही 7-8 तारखेला ज्या पण काही उमेदवारांचे जे काही ग्राउंड होते, तर त्यामध्ये त्यांना म्हणजे कसं आता हे मेसेज आलेला आहे, ते तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो. बघा, वरती महापोलीसचा 11 वाजून 1 मिनिटांना म्हणजे तो मेसेज आलेला आहे. तो महापोलीस अशा पद्धतीनं बघा, प्रिय उमेदवार काय आहे तो मेसेज मी तुम्हाला वाचून सांगतो, ठीक आहे. तर मित्र बघा, याच्यामध्ये त्यांनी काय म्हणले, तुमची पुणे कारागृह शिपाई पदाची जी 8 फेब्रुवारी 2025 रोजीची शारीरिक चाचणी पुढे ढकलण्यात आलेली आहे, नवीन तारीख लवकरच कळवण्यात येईल. अशा पद्धतीचा मेसेज जवळपास ज्या पण काही उमेदवाराचे 8 तारखेला पेपर, सॉरी 8 तारखेला ज्यांचं पण काही फिजिकल ग्राउंड आहे त्या सर्व उमेदवारांना अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही म्हणजे गोंधळून करून जाऊ नका, कारण की हा मेसेज तुम्हाला कशासाठी आला असेल. आता बरेच मित्र वगैरे मला फोन लावले, सर कशामुळं म्हणजे हा मेसेज आला आहे, कारण की भरपूर माझे ग्राउंड वगैरे झालेले आहेत आणि आम्हाला अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे. तर मित्रांनो, हा मेसेज याच्यासाठी आलेला आहे कारण की दरवर्षी जो फेस्टिवल असतो, सध्या म्हणजे कसं मुंबईमध्ये एक उमंग नावाचा फेस्टिवल असतो, त्याच धर्तीवर पुण्यामध्ये एक तरंग नावाचा फेस्टिवल असतो, तो दरवर्षी होत असतो. आणि तो फेस्टिवल जिथं सध्या तुमचं पुणे कारागृहाचं ग्राउंड चालू आहे शिवाजीनगर येथे, त्या ग्राउंडवर दरवर्षी म्हणजे हा फेस्टिवल असतो तरंग नावाचा. तो फेस्टिवल जवळपास बघा किती 7 ते 15, जवळपास 7 तारीख ते 15 तारखेपर्यंत हा फेस्टिवल असतो. आणि पुढे आता तुम्हाला वाटत असेल की बाबा म्हणजे जवळपास एक 8 ते 10 दिवस तुमचं ग्राउंड आता होणार नाही. आणि एक चांगली गोष्ट आहे, तुम्हाला अजून एक 8 ते 10 दिवस आणखीन तुम्हाला भेटत आहेत. ऑलरेडी काही मुलांचे ग्राउंड झालेले आहेत, त्यांच्याकडनं काही चुका वगैरे झालेल्या असतील किंवा बाबा त्यांना तिथे गेल्यावर कोणत्या परिस्थितीला सामोरे जावं लागलं, तर तुमचे काही मित्र वगैरे असतील तुम्हाला सांगतच असतील की अरे बाबा हे अशा पद्धतीनं झालं, तसं आहे, तू असं करू नको, तू तसं करू नको, असं तुम्हाला सांगतच असतील. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला एक प्लस पॉईंट आलेला आहे, तुमचे इथं मार्क वाढू शकतात. 8 ते 10 दिवस तुम्हाला आणखीन तयारीसाठी भेटत आहेत. त्यामुळं तुम्हाला जे 8 ते 10 दिवस भेटलेले आहेत त्याचं म्हणजे एक चांगल्या पद्धतीनं नियोजन करा. आणि तसेच दुसरी गोष्ट म्हणजे जो फेस्टिवल आहे तो 7 ते 15 तारीख म्हटलं तुम्हाला, नंतर पुढेच आपले मध्येच एक आपले जे काय म्हणतात ना क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची एक जयंती आहे. ते झाल्याच्या नंतर लगेच छत्रपती शिवाजी महाराज यांची सुद्धा जयंती आहे. त्यामुळं मित्र हो बघा, म्हणजे तुम्हाला आणखीन दिवस भेटणार आहेत, कारण की ज्या पण काही उमेदवारांचे ग्राउंड पुणे कारागृहाचे ह्या म्हणजे तारखेच्या दरम्यान येत आहेत त्यांना खरोखरच एक चांगली संधी आहे. ज्या पण काही उमेदवाराला ग्राउंड करण्यासाठी थोडंफार टाईम पुरेसं भेटलेलं होतं, काही मुलं जॉब वगैरे करत असतील, ते म्हणत असतील की मला म्हणजे खूप कमी दिवस भेटला आहे म्हणून, तर मित्र तुमच्यासाठी खरोखर एक चांगली संधी चालून आलेली आहे. त्यामुळं तुम्ही ह्या संधीचं सोनं केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या पण काही शंका वगैरे मनात असेल तुमच्या की म्हणजे आता तिथं ग्राउंडवर गेल्यावर तुम्हाला मुलं वगैरे सांगत असतील की ज्या पण काही उमेदवारांचं ग्राउंड झालेलं आहे, बाबा तिथं तुम्हाला स्पाईक वगैरे म्हणजे अलाउड नाही आहे सध्या, कारण की पुणे कारागृहाचं जे काय तुमचं 100 मीटरचं ट्रॅक आहे त्या 100 मीटरच्या ट्रॅकला तुम्हाला स्पाईक अलाउड नाही आहे. त्यामुळं तुम्ही विदाऊट स्पाईकचं म्हणजे जे काही शूज किंवा विदाऊट शूजचं जरी तुम्ही प्रॅक्टिस ह्या 8-10 दिवसामध्ये जर केला तर म्हणजे तुम्हाला फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जो पण आता ग्राउंडमध्ये तुम्हाला गॅप पडतोय त्या गॅपमध्ये मागील जे पण काही तुमच्या चुका वगैरे झालेल्या आहेत त्या चुकासुद्धा तुम्ही दुरुस्त करता आणि तसं तुम्हाला अभ्यासालासुद्धा तेवढं टाईम भेटत आहे. दुसरी गोष्टमध्ये जर उदाहरणार्थ सांगायला गेलं तर आता सध्या कसं पुणे कारागृहाचं ग्राउंड जवळपास म्हणजे भरपूर अशी मुलं ग्राउंडला येत नाही आहेत, कारण जवळपास बऱ्याच मुलांचे जे काही फॉर्म वगैरे होते, आता सध्या मुंबईचा पण पेपर झाला, मुंबईचे पण जे म्हणजे जे काही लिस्ट वगैरे आहे ते जवळपास त्यांचे कट ऑफ वगैरे मार्क्स आता जवळपास सगळ्यांना समजतच आलेले आहेत. आणि कट ऑफसुद्धा नाही नाही म्हणलं की हाय जाईल असं वाटत होतं, पण आता बघावं लागेल त्यांचं जे काही कट ऑफ येईल कशा पद्धतीनं लागेल. त्यामुळं बरीचशी मुलं तिकडं मुंबई कारागृहसुद्धा आहे, मुंबई चालक आहे, नंतर मुंबई जिल्हा पोलीस आहे. त्यामुळं आता जे काही पुणे कारागृहाला राहिलेली मुलं आहेत तिथं तुम्हाला त्यांची संख्या म्हणजे हजेरी कमी दिसत आहे. त्यामुळं इथंसुद्धा जे पण काही सगळ्या जिल्ह्यांमधनं म्हणजे बाहेर पडलेले आहेत काही मुलं वगैरे आणि ज्यांचं पण पुणे कारागृहाला फॉर्म भरलेला आहे त्यांना खरोखरच एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळं ह्या मिळालेल्या संधीचं तुम्ही सोनं करा मित्र हो. आणि बाकी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजे जो आपला BJ Academy नावाचा यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि जो बाजूला बेल आयकॉनचा जो चिन्ह असतो त्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा, जेणेकरून मी अशाच पद्धतीचा कोणताही व्हिडिओ बनवला तर तो थेट तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन पोहोचेल. ठीक आहे. आणि तुमच्या म्हणजे तुमच्याकडून म्हणजे मी जे काही माझ्याकडून माहिती देतो ते तुमच्यापर्यंत जी माहिती पोहोचेल ते मिस होणार नाही. आणि व्हिडिओ इतर जे पण काही मित्र आहेत त्यांनासुद्धा शेअर करा. अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला.